आज काय बनवलाय?
डाळ केली.
कायची?
तुरीची.
ता रोज रोज म्हणजे डाळी खाऊन कंटाळा येत आहे ना.
मग आता काय करता?
तर आपल्या का अंडी आहेत ना?
हा आहे ना.
तर मला वाटतंय आज मस्त झणझणीत अशी अंडा करी बनवायची.
करा मग आता काय.
आता मी रामाच खातोय, तू तर काय माळकरी आहे ना.
मला आहे डाळ.
हां, मग तू घाल डाळ, आम्ही मस्त झणझणीत. तुला येते ना बनवता पण?
हा मग.
पण मग काही आहे का सगळ्या आपल्याकडे उपलब्ध?
सगळ्याच नाही, म्हणजे कोथिंबीर नाही, आता बाजारात बरेच दिवस झाले गेलो नाही.
चल तरी आहे त्या वस्तूंमध्ये आपण बनवू नाही का?
हा.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या काही व्हिडिओमध्ये अनेक मित्रांनी कमेंट केल्या होत्या का अंडा करी ही रेसिपी बनवून दाखवा. तर चला मित्रांनो, आज आपण आमच्या गावरान पद्धतीनं अगदी झणझणीत अशी अंडा करी बनवणार आहेत. तर मित्रांनो, काही वस्तू आपल्याकडे उपलब्ध नाही राहते, कधी कधी कोथिंबीर नाही राहत, कधी हिरवी मिरची नाही राहत. तर असो ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तूंमध्ये आपण आज बनवतोय झणझणीत अशी अंडा करी. तर आता आपल्याला अंडा करी बनवायची का नाही, तर आपल्याजवळ ह्या अंडी येते, तर ह्या 7 अंडी येते, तर याच्यातली आपण फक्त 4च अंडी अंडा करीसाठी घेणार आहे ती. आणि आता आपण याच्यातली 4 अंडी उकडात टाकू. अंडी घातल्यात का उकडात?
हा, अंडी उकडा घातल्यात ना.
किती?
4 घातल्या ती. मग त्या उकडाच्या तवर ह्या मसाला घेतलाय वाटाय, तर थोडंसं लसूण घेतलाय, इकडे एक कांदा कापून घेतलाय, थोडी कोथिंबीर आणि हा सुका खोबरा भुजून घेतलाय आणि हे जिरे थोडंसं. तर या आपल्याला एवढा पाटे वाटायची.
एवढा मसाला वाटला, मस्त वाटला आहे ना?
हा मग.
तर आता आपला पाट्यावरचा मसाला तयार होतोय तोपर्यंत आपली अंडीसुद्धा उकडल्यात. तर आता या चुलीवरून उतरून घेऊ आणि आपण सोलून घेऊ. आता या काही म्हणा पण पाट्यावरच्या मसाल्याशिवाय मजा नाही आहे ना.
पाट्यावरच्या मसाल्याला म्हणजे चव चांगली राहते.
हा, आपल्याकडे कोथिंबीर नव्हती पण मग भेटली एक जण का आपल्याला ना.
हा मग आता कोणी असं पेरत आहेच ना, आपण पेरले पण उतारली नाही होती.
आपण पेरली होती म्हणजे उतारले कुठं. तर मित्रांनो, आम्ही पेरली होती कोथिंबीर पण ते जण पण ते उतारलंच नव्हतं. मग एक जणाच्या शेतामध्ये आपल्याला भेटली थोडीशी, मग आता त्याच्यामुळं मसाला आणखीन चांगला झाला. आणि खरंच मित्रांनो, ह्या पाठीवरच्या मसाल्याशिवाय ना चवच नाही. म्हणजे मी असं तर नाही म्हणणार का तुम्ही पाठीवरचा मसालाच करा, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, पण मग आमच्याजवळ पाटा आहे, मग आम्ही पाठीवरच करतोय. तर पहा मित्रांनो, आपला पाठीवरचा मसाला तयार झाला आहे आणि आता आपण काढून घेतो. आणि जो वराटा होता ज्यांना आपण वाटलाय तो वराटा धुवून घेतलाय, त्या मसाल्याचंच पाणी आहे. आणि पाट्याला पण काही मसाला वाटताना चिटकतोय का नाही, तो पण आपण पाटा धुवून घेऊ चांगला आणि पुन्हा पाटा धुवून आपण ठेवून देऊ. तर हे बा, आपली अंडी मस्त उकडल्या ती आणि सोलतच पण चांगली आहे. पहा, एक इकडे सोलून घेतलाय आणि ह्या आता 3 राहिल्या सोलायची. चला आता ह्या सोलून घेऊ.
तर अंडी सोलून झाल्यात, मसाला पण झाला आहे आपला तयार. आता कढई ठेवली चुलीवर. आता ही कशी कृती करतोय आम्ही पहा मित्रांनो, एकदम झणझणीत अंडा करी. तर आता कढईमध्ये तेल ओतून घेऊ थोडासा. तर आजची आपली पाटे वाटून मसाल्यात आणि चुलीवरची ही अंडा करी आपण बनवतोय. बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती आणि त्यांची कमेंट आपण आज पुरी करतोय. आणि हा मसाला, तर आता तेलामध्ये आपण तो मसाला चांगला परतवून घेतोय. त्या मसाल्यामध्ये आपण कच्चा कांदा जो आहे ना तो वाटला होता, म्हणून मसाला चांगला परतवून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. तर आता त्या मसाल्यामध्ये आपल्याला हळद, नंतर लाल तिखट चवीनुसार आणि गरम मसाला, काही कांदा लसूण मसाला मिक्स आहे त्याच्यात, आणि त्यानंतर आपण धना पावडरसुद्धा टाकणार आहे त्याच्यामध्ये, कारण ही बाज धना पावडर, कारण ज्या टायमाला आपण वाटण केलं होतं ना त्या टायमाला आपण मिरची वापरली नव्हती, त्याच्यामुळं आता आपण मिरची म्हणजे लाल तिखट वापरले. आणि आता पुन्हा एकदा चांगला परतवून घ्यायचा आणि तो जळू नये म्हणून त्याच्यात थोडासा पाणी टाकायचा. आणि आपण ह्या जो मसाला वाटला होता पाठीवर ना त्याचाच पाणी टाकलाय त्याच्यामध्ये पहा, म्हणजे मसाला पण जळणार नाही. वा, खमंग फोडणी बसते मित्रांनो. खरंच आमच्या गावरान पद्धतीनं कवीना आम्ही आज बनवायचा प्रयत्न करतोय मित्रांनो. तर काही चूक झाली तर कधीच नाव ठेवू नका मित्रांनो. काही चूक झाली तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आम्ही नक्कीच ती पुढच्या वेळेस सुधारून घेण्याचा प्रयत्न करू.
तर मसाल्याला किती मस्त तेल सुटलंय पहा. तर आता आता तिच्यात आहे ना आपण थोडंसं पाणी टाकू.
हा मस्त तेल सुटल्या. पुन्हा एकदा पाणी टाकायचं.
हा, मग त्यांनी थोडी उकळी यायला शिजा.
तर मित्रांनो पहा, पुन्हा आपण पाणी ॲड करतो, कारण मसाला आपला पूर्ण परतला आहे आणि पूर्ण त्याचा तेल सुटला होता पहा.
चवीनुसार थोडासा मीठ टाकून घेऊ आपण.
तर मित्रांनो आपल्या मसाल्याला आता मस्त उकळी येते आणि ह्या अंडी आपण अशी आडवी चिरून घेतल्या ती, त्याचं दोन दोन भाग करून घेतलं ती. आणि तुम्ही अशी उभी सुद्धा थोडीशी चीर मारू शकतात, किंवा तुम्हाला वाटलं ना का ह्या पूर्ण संगीनच अंडी टाकायची तरी तुम्ही टाकू शकतात. पण मी आता अशी म्हणजे मधोमध चिरून घेतल्या, त्या दोन भाग करून घेतल्या, दोन फोडी. तर याच्यामध्ये आपण सोडून देऊ आता अंडी. हे बघा, आणि याला काही टाईम नाही लागत मित्रांनो. हे फक्त आता एक उकळी आली ना 5 ते 6 मिनिटामध्ये तयार होईल, कारण आपली मुळात अंडी पण उकडलेली आहेत आणि आपला फक्त मसालाच तयार व्हायचा बाकी आहे का नाही. तर आता मसाल्याला पण मस्त उकळी आली. आपण अंडी सोडल्यानंतर थोडीशी त्याची उकळी बसली. चला आता ह्या थोड्या वेळ आपण फक्त एक 5 ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे ती.
आपले अंडा करी आता मस्त शिजले. चला आपण आता प्रत्यक्ष टेस्ट घेऊ. चला मित्रांनो, आता जेवायला वाढून घेऊ आपण. रामा, तुला रसा लागत का अंडी लागत यात?
अंडी रसा दे.
दोन्ही ना?
हो.
तुला लागत तेवढं घ्या. मस्त झाले ती. कसं झालं सांगा. रामा काय बरं, कसा लागत आहे? कसा लागत आहे?
लय भारी आहे.
हॉटेलसारखं ना एकदम?
हा, एकदम हॉटेल सारखं.
बनवली बा आपण नवीन नवीनच ना. तर चला मित्रांनो, आता मस्तपैकी अंडा करी, बाजरीची भाकर, भात. मी सुरुवातीला भाकरच खातोय आणि नंतर भात घेतो मित्रांनो. आता रामाना खाले, रामा म्हणून तो मस्त लागते. हो, आता कशी लागते मी खाऊन पाहतो. मस्त लागते का है ना?
मस्त आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पण बनवू शकता अशीच. आणि आज फक्त रामा आणि मी आमची दोघांचीच पंगत एक साईडला आहे, कारण रामदाची आई माळकरी ती खात नाही, त्याच्यामुळे तिची पंगत साईडला आहे. तर मित्रांनो, नक्कीच या अंडा करी खायला आपण पण अशीच बनवू शकतात मित्रांनो. काही चूक झाली असेल तर नक्की आम्हाला सांगा. आणि चला आता जेवण करून घेऊ मित्रांनो. तर ह्या व्हिडिओमध्ये आम्ही इथेच थांबतो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.